नमस्कार दर्शको हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. नगरपालिका निवडणुकीच्या रणांगणामध्ये पंढरपुरात असणारा प्रभाग क्रमांक 13 हा राजकीयदृष्ट्या संवेदनशील मानला जातोय. मी असं यासाठी म्हणतोय की याच प्रभागामध्ये, 13 प्रभागामध्ये एक अत्यंत महत्त्वाची व्यक्ती निवडणूक लढवत होती, कारण या निवडणुकीच्या राजकारणात, पंढरपूरच्या राजकारणात मोठा ट्विस्ट आणणारी व्यक्ती नागेश काका भोसले ही या प्रभागातून निवडणूक लढवत होते. फोनचा गजर आणि नागेश काका हजर या टॅगलाईनद्वारे काम करणारे नागेश काका भोसले मागील अनेक वर्षापासून पंढरपूरच्या जनतेवर राज्य करत आलेले आहेत आणि याच नागेश काका भोसलेंना पराभूत करण्यासाठी परिचारकांनी चंग बांधला आणि परिचारकांनी जीवाचं रान केलं आणि नागेश काकाला पाडण्यासाठीच. पण नागेश काकांनी देखील त्याच जीवाच्या रानामध्ये चांगली मशागत केली आणि चांगली फळं आणण्याचा प्रयत्न केला आहे. पाहूयात या प्रभागातली परिस्थिती नेमकी काय आहे, या प्रभागात कोण कोण निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते आणि या प्रभागात मतदान कशा पद्धतीनं होतं, कशा पद्धतीनं झालेलं आहे याची आपण आज चर्चा करतोय. तर प्रभाग क्रमांक 13मध्ये भाजपकडून अ गटातून अर्चना नवनाथ रानगट या उभ्या होत्या, यांना उमेदवारी देण्यात आली ती भाजपकडून. त्याचबरोबर भाजपकडून ब मधून गुरुदास विवेक अभ्यंकर जे विद्यमान नगरसेवक आहेत हे दोघंही. तर तीर्थक्षेत्र विकास आघाडी म्हणजेच भालके गटातून रुक्मिणी धनाजी धोत्रे आणि ब मधून नागेश काका भोसले. या प्रभागाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हे प्रभागाची निवडणूक दुरंगी आहे. प्रत्येक गटामधून तो तिसरा उमेदवार नाही, त्यामुळं या प्रभागामध्ये मत विभागणीचा फटक्याचा विषय राहिला नाही. मागील निवडणुकीत केवळ मत विभागणीचा फटका तीर्थक्षेत्र विकास आघाडीला बसला होता आणि यातूनच गुरुदास अभ्यंकर निवडून आले होते, नवनाथ रानगट निवडून आले होते आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीला फटका बसला होता. ह्याचीच जाणीव ठेवून, ह्याच अभ्यास करून नागेश काकांनी मात्र यंदा या प्रभागात उभारलेले उमेदवार हे मागे घेण्यास भाग पाडले. मागे घेण्यास विनंती करून ही निवडणूक दुरंगी केली. या दुरंगी निवडणुकीमध्ये निश्चितच नागेश काकांना फायदा होऊ शकतो अशी चर्चा आहे. तर आपण पाहूयात या प्रभागात मतदान जातीनिहाय मतदान कुणाचं किती आहे. तर या मतदानामध्ये जातीनिहाय मतदान पाहिलं तर मराठा मतदान हा 1600 ते 1700 मतदान आहे, तर ब्राह्मण समाज हा जवळजवळ 600 ते 650 आहे, वडार समाज जवळजवळ 500 मतदान आहे आणि बाकी इतर समाज आहे. या प्रभागात एकूण मतदान आहे 5200 आणि झालेलं मतदान आहे 3245, म्हणजे 3245. यात सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे की परिचारक गटाने म्हणजेच भाजपने या मतदारसंघात आपला बालेकिल्ला समजून इथं पुन्हा गुरुदास अभ्यंकर आणि नवनाथ रानगट या दोघांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. मात्र या मतदारसंघात असणारी नाराजीचा फटका यांना बसू शकतो. त्याचबरोबर याच प्रभागात तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून मराठा समाजाला म्हणजेच नागेश काका भोसले यांना उमेदवारी दिली आहे. त्याचबरोबर रुक्मिणी धनाजी धोत्रे यांनाही उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं वडर समाज आणि नागेश काकांचा असणारा मराठा समाज हा बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ 70% यांनाही मतदान होऊ शकतं. यांच्या मताची विभागणी होणं तेवढं सोपं नाही, कारण परिचारक गट असेल, भाजपकडे मराठा नेता या प्रभागात अस्तित्वात नाही. जे काय आहेत त्यांची सीमा मोजक्या कामापुरती मर्यादित आहे. मात्र हा प्रभाग उपनगराचा भाग येतो, त्यामुळं हा भाग खूप मोठा मानला जातो. मात्र याच प्रभागामध्ये नागेश काकांनी मागील अनेक वर्षामध्ये रस्त्याची, ड्रेनेजची मोठी कामं केल्याचं देखील समोर येतं आहे. त्यामुळे या प्रभागात नागेश काकाचं बऱ्यापैकी प्राबल्य, वर्चस्व आहे. त्यामुळं या मतांची विभागणी जर आपण बघितली तर नागेश काका भोसले आणि रुक्मिणी धनाजी धोत्रे यांना पॉझिटिव्ह असल्याचं बोललं जातं आहे. त्यामुळं यांची निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहेत. मागील निवडणूक पाहिली तर गुरु अभ्यंकर यांच्या समोर असणारे 3 मराठा उमेदवार आणि एक वडर समाजाचा उमेदवार आणि यांच्यामध्ये झालेली मत विभागणी यांची बेरीज केली तर गुरु अभ्यंकरपेक्षा त्यांना जास्त मतं दिसून येतात. त्यामुळे ही मत विभागणी यंदा रोखल्यामुळं 13मध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीला चांगलं मतदान होऊ शकतो आणि याचा फायदा नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणितीताई भालके यांना चांगल्या प्रकारे होईल असं देखील बोललं जात आहे.